या आंदोलनामध्ये अगोदर टेबल धरू आंदोलन केलं. टेबल धरू म्हणजे अधिकाऱ्याच्या टेबलवर जायचं, उभं राहायचं, साहेब आम्हाला न्याय द्या. त्याचं नाव टेबल धरू. दुसरं आंदोलन केलं गेट धरू आंदोलन, त्यांच्या दरवाजामध्ये बसलं. दुसरं आंदोलन झालं की आम्ही शांत झालो, काय करू थांबले. तिसरं आंदोलन केलं, बेश्रमाचा हार घालून खुर्ची गांधीगिरी. मग तिसरं झालं की चौथं आंदोलन केलं, झोपा काढू आंदोलन, ऑफिसमध्ये झोपा काढू आंदोलन. साहेब, नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक पंचायत समितीमध्ये झोपी नाही. पंचायत समितीमध्ये विधानसभा होते आणि त्या प्रत्येक पंचायत समितीला तारखा दिल्या, साहेब आम्हाला दुसरं काय द्यायचं नाही, पण तुमचं सभागृह द्या, पंचायत समितीचं सभागृह आम्हाला द्या आणि त्या सभागृहामध्ये फक्त पिण्याची पाण्याची व्यवस्था ठेवा आणि आम्हाला पंख्याची व्यवस्था ठेवा. आमचे लोक तुम्ही झोपायला तुमचा आम्ही झोपायला तुमच्या दारात येऊ. आणि त्यांच्या दारामध्ये आम्ही दिवसभर झोपलं आणि चार वाजता आम्ही तिथं झोपल्यानंतर, झोपलं म्हणजे झोपलं नाही, अशा चर्चा करत बसलो, त्याला झोपा पाडू, प्रत्यक्ष झोपले काय आणि झोपून त्याचा व्हिडिओ घेतला आणि तिथं पुन्हा प्रोसिडिंग घेतली, मिटिंग घेतली. हे आम्ही आमच्या या मागण्यासाठी दिव्यांगाचा पाच टक्के निधी किती दिवसात देणार आहोत? ग्रामसेवक युनियनचा अध्यक्षाचा एक अध्यक्ष, ग्रामसेवकाचा युनियनचा अध्यक्ष बीडीओ आणि मी तिघ अध्यक्ष. असा असा ठराव पास करण्यात आला. एक महिन्याच्या कालावधीमध्ये आमच्या युनियनच्या अध्यक्षानं दिव्यांगाचा पाच टक्के निधी देण्याचं घोषित केल्यामुळं आमचं आंदोलन स्थगिती करण्यात आलं. अशा प्रकारे ठराव घेतला आणि ठराव घेऊन असे आंदोलन केल्यामुळं आमच्या ग्रामपंचायतचा निधी मिळाला. एवढंच नाही, झोपा काढू आंदोलन केलं, भीक मागो आंदोलन केलं. भीक मागो आंदोलन करून शांत बसलो नाही, तर आम्ही काय केलं, शासन प्रशासनाची परत यात्रा झाली. परत यात्रा झाल्यानंतर काय करते, त्याच्या नावावर तीन मडके फोडले. ते झाल्यानंतर आम्ही मुंडन आंदोलन केलं, म्हणजे हुंड्या एकशे ऐंशी लोकांना हुंड्या कलेक्टरच्या दारामध्ये एकशे ऐंशी लोकांना कट हुंड्या केल्या आणि हुंड्या करून त्या कलेक्टरच्या दारामध्ये. आणि नंतर आम्ही काय काम केलं, तेरवी वाटली, गुरुद्वाराचं जेवण करून तिथं तेरवीचा कार्यक्रम
अधिकारी.
अधिकारी प्रशासनाचे एवढे आंदोलन करून, भीक मागो आंदोलन आणि मुंडन आंदोलन करून स्मशानभूमीमध्ये मुंडन केलं. मुंडन करून सुद्धा शासन आम्हाला देत नसल्यामुळं या शासनाचा तीव्र निषेध करण्यासाठी गोड जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला. बॅनर लावलं तिथं गोड जेवण होते. अशा प्रकारे सनदशील मार्गानं आम्ही आंदोलन केल्यामुळं आम्हाला हा ग्रामपंचायत, पंचायत समितीचा, जिल्हा परिषद चा निधी, नगरपालिकेचा, महानगरपालिकेचा आणि नगरपंचायत ह्या सगळ्या ठिकाणी दिव्यांगाचा निधी ग्रामपंचायतला नांदेडला मिळतो, लॅप्स होत नाही.
पहिलं लॅप्स होत होता, एकतीस मार्चच्या नंतर दिव्यांगाचा निधी लॅप्स होत होता, आता लॅप्स होता येणार नाही. जर या वर्षी दिव्यांगाचा निधी नाही दिला, दोन वर्षाचा एकदाच करून द्यावा लागेल. पण हा निधी तुमचा जिल्हा परिषदेला जमा केला हा नाही, जमा करायचा अधिकार नाही, दोन वर्ष पण वापर करायचा नाही. जिल्हा परिषदेचा वेगळा निधी असतो, जिल्हा परिषदेचा, आणि ग्रामपंचायतचा निधी वेगळा असतो. हे निधी तुम्हाला मिळायलाच पाहिजे. लग्नासाठी आहे, दिव्यांगासाठी स्वरोजगारासाठी आहे, दिव्यांगासाठी घरकुलाची योजना आहे. पण ह्या सगळ्या योजना जर घ्यायच्या असेल तर आपल्याला जागं होणं. आता एक आपण दुसरी एक मागणी केली होती, तुम्हाला माहिती आहे का बाल संगोपन योजना माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे का बाल संगोपन? बाल संगोपनामध्ये कुटुंबामध्ये दोघांपैकी एकाचं निधन झालं तर त्या दोन मुलं असेल तर दोन मुलाला अठरा वर्षापर्यंत पैसे मिळतात. ही योजना कोणाला माहिती आहे? माहिती तुम्हाला? ते सांगा, त्याचं नाव आहे बाल संगोपन योजना. कोणी असो, सर्वसामान्य माणसाला सुद्धा मिळते. कुटुंबामध्ये दोघांपैकी एक जर मृत्यू झाला, आई गेली किंवा वडील गेलं, तर त्या मुलाला दोन मुलं, तीन मुलं असलं तर मिळत नाही, दोन मुलाला मिळते. त्याचं नाव आहे बाल संगोपन योजना. त्या दोन मुलाला पहिलीपासून अठरा वर्षापर्यंत त्याला दर महिन्यात दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळतात. हे पण फारम तुम्ही बाल संगोपन विभागामध्ये जिल्ह्याला दाखल करायचे. मग ते जसं मिळते तशाच प्रकारे आपल्या दिव्यांगाच्या बांधवांना सुद्धा मिळावं ही मागणी आपण केली आणि ती मागणी आपली मंजूर झाली. जर दिव्यांग कुटुंबामध्ये असेल, आई किंवा वडील असेल, त्याच्या मुलाला सुद्धा मिळावं यासाठी आपली मागणी आहे, ती सुद्धा आपली मंजूर झालेली आहे, त्याचा तुम्ही फायदा घ्या.
धाराशिवला ती योजना का लागू?
हा हा काय काय पंचवीस बरं का, हे आपल्याला योजना. आता आपल्याला आपला काय केलं, आपल्याला पहिले दीड हजार रुपये महिना मिळत होता, आता अडीच हजार रुपये मिळतात. माहिती आहे सगळ्यांना? फक्त दिव्यांगाला आहे, वृद्ध निराधारला नाही. आपली संघटना वृद्ध निराधाराची आहे, पण आपल्या फक्त दिव्यांगालाच लागू केलं, केलं, दिव्यांगाचीच चळवळ जास्त, वृद्ध निराधार आपल्यामध्ये थोडं कमी आहे, त्याच्यामुळे चळवळ आपली दिव्यांगाची आहे. आणि या दोघं तिघांना जर मिळून दिले तर पैसे फार मोठा भार पडते, म्हणून त्याने काय केलं, दिव्यांग वृद्ध निराधाराला.